परिश्रमातून लाभप्राप्तीचं हे नववर्ष स्वप्नपूर्तीचं. सूर्य सर्व चांगल्या वाईट गोष्टींवर, वस्तूंवर प्रकाश टाकतो, परंतु स्वतः मात्र त्यापासून अलिप्त राहतो. अशा सूर्याप्रमाणे आपण आपलं चारित्र्य जपलं पाहिजे. ही बाब एक मुलांक असलेल्या लोकांनी प्रामुख्याने लक्षात घेतली पाहिजे. एवढी बाब जर तुम्ही दोन हजार पंचवीस या नववर्षात सांभाळली तर तुम्हाला प्रगतीच्या अनेक संधी प्राप्त होतील. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत नवीन विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे अंकशास्त्रानुसार दोन हजार पंचवीस हे नववर्ष तुमच्यासाठी कसं राहील ते आपण अंकानुसार सविस्तरपणे समजून घेणार आहोत. राशीनुसार भविष्य तर आपण नेहमीच समजून घेत असतो. अंकशास्त्रानुसार भविष्य हा विषय आपण पहिल्यांदाच घेत आहोत. आज आपण मुलांक एक असणाऱ्या जातकांसाठी हे नववर्ष कसं राहील ते समजून घेणार आहोत. ज्यांची जन्मतारीख एक, दहा किंवा अठ्ठावीस आहे अशा सर्व जातकांचा मुलांक एक असतो. तसंच या काळात करावयाचे विशेष उपाय देखील मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. एक मुलांक असलेल्या व्यक्ती या अत्यंत तेजस्वी असतात, कारण एक मुलांकाचे स्वामी रविदेव आहेत. रवीला आपण ग्रहांचा राजा म्हणतो, त्यानुसार नेतृत्व गुण तुमच्यात असतात. किंबहुना नेतृत्व, दातृत्व आणि कर्तृत्व अस याचा एक सुरेख संगम तुमच्या व्यक्तिमत्वात बघायला मिळतो. अलिप्तपणे जगाकडे पाहण्याची दृष्टी तुमच्यात आहे. प्रश्न सोडवण्याचं कौशल्य तुमच्याकडे आहे. तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काही असेल तर आत्मसन्मान आणि स्वाभिमान या दोन गोष्टी सांगता येतील. असं म्हणतात की अन्न, वस्त्र आणि निवारा या मूलभूत गरजा आहे. मात्र मुलांक एक असलेल्या लोकांसाठी जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आत्मसन्मान आणि स्वाभिमान या गोष्टी देखील त्यासोबत जोडल्या जातात, कारण तुमच्यासाठी ते महत्त्वाचे असतात. अधिकार तुम्हाला अत्यंत सहज प्राप्त होतात आणि ते तुम्ही योग्य पद्धतीने वापरतात. बॉस is always right असं तुमचं म्हणणं असतं आणि म्हणूनच आपल्या सहकाऱ्यांनी कायम आपलं ऐकून घ्यावं अशी तुमची इच्छा असते. एक मुलांक असणाऱ्या जातकांनी मागील वर्षी अनेक चॅलेंजेस सहन केले, कारण मागचं वर्ष हे शनिदेवांचं वर्ष होतं. शनी म्हणजे विलंब होय. रवी आणि शनीमध्ये नैसर्गिक शत्रुत्वाचं नातं आहे, म्हणून मागच्या वर्षी तुम्ही संघर्ष सहन केला. मात्र दोन हजार पंचवीस हे वर्ष मंगळ ग्रहाचे आहे. मंगळाला ग्रहांचा सेनापती म्हटलं जातं, तर एक या मुलांकाचे स्वामी रविदेव हे राजा आहेत. राजा आणि सेनापती यांचे संबंध चांगले असतात, किंबहुना तुमचे संबंध चांगले असले तर जग उत्तम चालतं.
तुमच्या आश्रयाला जे लोक येतात त्यांना तुम्ही सांभाळून घेतात, परंतु सेनापतीने जर तुमचं ऐकलं नाही तर मात्र मोठ्या प्रमाणावर प्रश्न निर्माण होतात. अर्थात मुलांक एक असलेल्या जातकांसाठी मंगळाचं हे वर्ष अत्यंत सकारात्मक राहणार आहे, कारण कोणतंही कार्य योग्य पद्धतीने पूर्ण व्हावं अशी तुमची इच्छा असते आणि सेनापती तुमच्या आज्ञेचं पालन करीत असतो. इम्प्लिमेंटेशन हे त्याचं कार्य असतं. त्यामुळे या नववर्षात तुमच्या अनेक योजना पूर्णत्वास जातील. त्यानुसार तुम्ही या वर्षाचं उत्तम नियोजन करायला हवं. मुलांक एक असलेल्या जातकांनी जर याआधी काही स्वप्न पाहिलेले असतील तर ते यावर्षी नक्कीच पूर्ण होणार आहेत. अर्थात त्यासाठी तुम्हाला परिश्रम देखील तेवढेच करावे लागतील. आयुष्यात परिश्रमाशिवाय कधीच काही मिळत नाही, ही बाब तुम्ही कायम लक्षात ठेवायला हवी. त्यामुळे परिश्रम हे महत्त्वाचेच आहेत. दोन हजार पंचवीस या वर्षात मे ते ऑक्टोबर या काळात तुम्हाला आर्थिक धनलाभाच्या भरभरून संधी प्राप्त होतील. धनलाभ होईल, सोबतच इच्छापूर्ती देखील घडून येईल. नोव्हेंबर डिसेंबर हा काळ या काळात तुमच्यासाठी वास्तूचे योग निर्माण होणार आहेत किंवा एखादं वाहन घेण्याचं तुमचं स्वप्न असेल तर ते पूर्ण होईल. म्हणून जे जातक त्या दृष्टीने प्रयत्न करत आहेत त्यांनी नोव्हेंबर डिसेंबर या महिन्यात आपले प्रयत्न वाढवले पाहिजे, तेव्हा तुमची स्वप्नपूर्ती नक्की घडून येईल. थोडक्यात हे वर्ष स्वप्न पूर्ण करणारं वर्ष आहे असं आपण म्हणू शकतो. मंगळ आणि तुमच्या अंकाचे स्वामी रविदेव यांच्यात मैत्रीचं नातं आहे, त्यामुळे नोकरीत स्थैर्य लाभेल, नोकरीत पदोन्नती देखील होऊ शकते, अचानक धनलाभ देखील तुम्हाला प्राप्त होऊ शकतो. मात्र त्याचवेळी कौटुंबिक आघाडीवर विसंवाद निर्माण होणं किंवा खरं सांगायचं तर तुमच्याकडून जोडीदाराच्या छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं जाणं, ज्यामुळे तुमच्यामध्ये विसंवाद निर्माण होईल, हे यावर्षी मे ते ऑक्टोबर या काळात बऱ्यापैकी घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून त्या दृष्टीने तुम्ही योग्य ती काळजी घेतली पाहिजे. त्यात अजून भर पडेल ते तुमच्या दुर्लक्ष करण्यामुळे. म्हणून या बाबतीत तुम्ही अत्यंत जागरूक राहायला हवं, जोडीदाराला समजून घेण्याचा प्रयत्न करायला हवा. करिअरमध्ये तुम्हाला यावर्षी अत्यंत मोठ्या संधी प्राप्त होणार आहेत, कारण त्यासाठी आवश्यक असलेले परिश्रम तुम्ही करणार आहात. तसंही एक मुलांक असलेली व्यक्ती ही सतत परिश्रम करत असते, ध्येय तुमचं ठरलेलं असतं. आता या वर्षाचे स्वामी मंगळदेव असल्यामुळे तुम्हाला त्यात अधिक सुसंधी लाभणार आहे. करिअरमध्ये सुसंधी लाभेल, पैसा प्राप्त होईल, मात्र आरोग्याच्या बाबतीत स्वतःची योग्य ती काळजी घेणं ही तुमची मूलभूत गरज असेल, हे तुम्ही लक्षात घ्यायला हवं. आरोग्य उत्तम असेल तर मनुष्य कोणत्याही परिस्थितीचा सामना करू शकतो. शैक्षणिक दृष्टीने देखील हे वर्ष यशाचं आहे. विशेषतः जे जातक उच्च शिक्षण घेत आहेत त्यांना अधिक संधी प्राप्त होणार आहेत. त्यासाठी इष्टदेव तुम्हाला भरभरून आशीर्वाद देणार आहेत.
एक बाब लक्षात घ्या की तुमचा मुलांक एक असेल तर तुम्हाला हे सर्व लाभ प्राप्त होणार आहे. सोबत भाग्यांक एक असेल तरी हे लाभ प्राप्त होतील आणि वर्षांक एक असला तरी त्याचा प्रभाव होत असतो. थोडक्यात मुलांक, भाग्यांक आणि वर्षांक या तीन गोष्टींचा एकत्रित प्रभाव होत असतो, म्हणून तो व्यक्तीनुसार वेगळा असतो. असं जर नसतं तर एक, दहा आणि आठ, एकोणावीस आणि अठ्ठावीस या चार तारखांना जन्मलेल्या सर्व जातकांचं भाग्य सारखं राहिलं असतं. या सर्वांचा मुलांक एक आहे, परंतु तसं होत नाही. म्हणून फलकथन करीत असताना किंवा विश्लेषण करत असताना जेव्हा आम्ही स्थूलतेकडून सूक्ष्मतेकडे जातो तेव्हा हे नक्कीच सांगत असतो. तर तुम्ही सर्वात आधी आपला मुलांक बघा, म्हणजे जन्मतारीख बघा. भाग्यांक म्हणजे जन्मतारखेच्या अंकाची बेरीज होय. तसंच वर्षांक म्हणजे तुमचे पूर्ण झालेलं वय होय. हा विषय आम्ही पहिल्या भागात खूप सविस्तरपणे स्पष्ट केलेला आहे, त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. तर मुलांक, भाग्यांक आणि वर्षांक या तिघांचं भविष्य जेव्हा तुम्ही समजून घेता तेव्हा आता आपण अंकानुसार वार्षिक भविष्य सांगत आहोत. तर तुम्ही या तीनही अंकाचं भविष्य बघावं, तेव्हाच हे नेव नववर्ष तुमच्यासाठी नेमकं कसं राहील हे तुम्हाला अधिक चांगल्या प्रकारे समजू शकेल. आरोग्याच्या दृष्टीने विचार केला असता एक मुलांकाच्या जातकांना जर बीपीचा त्रास असेल तर त्यांनी स्वतःची थोडी काळजी घ्यायला हवी, कारण वर्ष मंगळांचं मुलांक एक जो रविग्रहाच्या अखत्यारीत येतो हा विचार केला असता अति उत्सुकता वाढल्यामुळे बीपी सारखा त्रास असेल तर तो अजून वाढू शकतो. म्हणून या दृष्टीने या काळात काळजी घेणं आवश्यक राहील. नोकरी व व्यवसायात तुम्हाला सुरुवातीचे चार ते पाच महिने प्रचंड परिश्रम करावे लागतील. नंतर लाभाची शक्यता बऱ्यापैकी मोठी वाढणार आहे. म्हणजे साधारणपणे जून ते ऑक्टोबरमध्ये तुम्हाला भरभरून लाभ प्राप्त होईल. नोव्हेंबर डिसेंबरमध्ये तुम्ही लाभाची योग्य ठिकाणी गुंतवणूक कराल. एकंदरीत नोकरी व्यवसायात तुम्हाला बऱ्यापैकी चांगली संधी दोन हजार पंचवीसमध्ये प्राप्त होईल. अंकशास्त्रानुसार दोन हजार पंचवीस या नववर्षाचं एक वैशिष्ट्य म्हणजे या वर्षात दोन अंक हा दोन वेळा, पाच अंक म्हणजे बुधाचा अंक एक वेळा येतो. यांची बेरीज केली तर मंगळाचा नऊ अंक येतो. दोन अंकाचा स्वामी चंद्र, पाच अंकाचा स्वामी बुध आणि नऊ अंकाचा स्वामी मंगळ या तीनही ग्रहांचे रवीशी मैत्रीचे संबंध आहे. त्यामुळे खूप मोठं सहकार्य तुम्हाला या सर्व अंकांकडून प्राप्त होणार आहे. योग्य संवेदनशीलता, योग्य व्यापार आणि योग्य लाभ ही सर्व या वर्षाची वैशिष्ट्य तुमच्या बाबतीत सांगता येतील.
कारण चंद्र आणि मंगळ हे दोन्ही मिळून जेव्हा एकत्रित येतात तेव्हा ते लक्ष्मीनारायण योग निर्माण करीत असतात. त्यात बुधग्रह आला जो व्यापाराचा कारक मानला जातो, म्हणून एक मुलांकासाठी बुधग्रह देखील महत्त्वपूर्ण ठरतो. त्यामुळे या नववर्षात तुम्हाला भरभरून धनलाभ, अर्थलाभ, व्यापारात प्रगती, नोकरीत प्रमोशन हे सर्व प्राप्त होईल. अर्थात अडथळे, अडचणी व आयुष्य या आयुष्यातील अविभाज्य भाग असतात. त्यांच्याशी लढत, संघर्ष करीत तुम्हाला पुढे जायचे आहे. परिश्रम करत तुम्हाला पुढे जायचे आहे. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता एक मुलांक असणाऱ्या जातकांसाठी मी एक मंत्र देत आहे. तो मंत्र म्हणजे ओम श्रीम ह्रीम क्लीम श्री सिद्धलक्ष्मी नमः हा होय. नववर्षामध्ये या मंत्राचा जाप करणं तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक राहील. तसंच ब्लडस्टोन ब्रेसलेट परिधान करणं देखील तुमच्यासाठी लाभदायक राहील. त्या ब्रेसलेटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून ते तुम्ही मागवू शकता. अशा प्रकारे एक मुलांक असणाऱ्या जातकांसाठी हे नववर्ष कसं राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील मुलांकाचा आपण अभ्यास करणार आहोत. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत तो पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.